लिंबू पाणी सगळेच पितात, पण तुम्हाला माहिती आहे का की लिंबू एक उत्तम नैसर्गिक क्लीनर देखील आहे. लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिड असते, जे घराच्या प्रत्येक कोपऱ्याची स्वच्छता करण्यासाठी उपयुक्त आहे. कटिंग बोर्डपासून ते ओव्हनचे दरवाजे आणि काचेच्या ग्लासपर्यंत सर्व काही लिंबूने पॉलिश केले जाऊ शकते. तुम्ही दररोज सकाळी उठता आणि लिंबू पाण्याची चव आणि आरोग्यदायी फायदे अनुभवता. पण तुम्हाला माहिती आहे का की लिंबू हे तुमच्या घराच्या प्रत्येक भागाची स्वच्छता करण्यासाठी एक उत्कृष्ट नैसर्गिक क्लीनर ठरू शकते. लिंबाचा सौम्य वास आणि ताजेतवाने चव याशिवाय त्याचा ताजा रस तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्याची स्वच्छता करण्यासाठी एक उत्तम साधन ठरू शकतो. त्यात नैसर्गिकरित्या सायट्रिक ॲसिड आढळते, त्यामुळे लिंबूने साफसफाई करताना दुर्गंधी देखील निघून जाते आणि घराच्या वेगवेगळ्या पृष्ठभागाची देखील पूर्णपणे स्वच्छता होते. चला त्याद्वारे साफसफाई करण्याचे वेगवेगळे मार्ग जाणून घेऊया. कटिंग बोर्ड स्वच्छ करा. तुमच्या कटिंग बोर्डवर थोडे मीठ शिंपडा आणि त्यावर लिंबाचे 2 तुकडे चोळा. आता कटिंग बोर्ड सिंकमधील स्वच्छ पाण्याने धुवा, जेणेकरून त्यावर भाज्या आणि फळांचे कोणतेही भाग राहणार नाहीत. ओव्हनचा दरवाजा अशा प्रकारे चमकवायचा. एका स्प्रे बाटलीत पाणी आणि एका लिंबाचा रस घाला आणि ते ओव्हनच्या दारावर स्प्रे करा आणि स्क्रब करण्यापूर्वी थोडा वेळ तसेच ठेवा. आता ते स्वच्छ कापडाने चांगले पुसून टाका. यामुळे ओव्हनचा दरवाजा चमकेल. अशा प्रकारे काचेतून धुके निघून जाईल. तुमच्या लक्षात आले असेल की काच धुतल्यानंतरही तो ढगाळ दिसतो. ते दूर करण्यासाठी काच लिंबाच्या रसात बुडवा. त्यात असलेले नैसर्गिक आम्ल पाण्याचे डाग साफ करेल. तुम्ही लिंबाच्या रसात थोडा बेकिंग सोडा देखील लावू शकता. नैसर्गिक एअर फ्रेशनर. जर तुमच्या घरात काही विचित्र वास येत असेल किंवा तुम्हाला लिंबूवर्गीय फळांचा वास आवडत असेल तर तुम्ही घरी नैसर्गिक फ्रेशनर तयार करू शकता. एका पॅनमध्ये पाणी घ्या, त्यात 2 लिंबाचे तुकडे आणि मूठभर लवंगा घाला आणि मंद आचेवर 30 मिनिटे शिजवा. तयार केलेले मिश्रण थंड करा आणि स्प्रे बाटलीत भरा आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यात स्प्रे करा. नळांना मीठ आणि लिंबाचा रस चोळा. बाथरूम किंवा स्वयंपाकघरातील नळांना मीठ आणि लिंबाचा रस चोळा. यामुळे त्या नळांवरील पाण्याचे डाग निघून जातील आणि ते नवीनसारखे चमकतील. ओव्हनमध्ये ताजेपणा आणा. लिंबाचे तुकडे कापून एका भांड्यात 1 कप पाणी घालून मायक्रोवेव्हमध्ये 2 ते 3 मिनिटे किंवा धूर येईपर्यंत गरम करा. भांडे थंड होऊ द्या आणि नंतर ओव्हनच्या आतील बाजूस स्पंजने स्वच्छ करा.